श्रीराम जय राम जय जय राम ब्रह्म चैतन्य हाच खरा महाराज पाण्याचा रंग कोणता म्हणून विचारले तर काय सांगता येईल त्याच मने भगवंत आहे ज्याप्रमाणे पाहाल त्याप्रमाणे तो आपल्याला दिसेल आपल्यामधल्या विकारांमुळे तो आपल्याला निराळा दिसू लागतो खरोखर भगवंताचे खरे स्वरूप जाणणारे विराज ज्याचे विकार कमी त्यांना भगवंताची प्रचिती जास्त एकच राम चोहुकडे कसा असेल हे म्हणणे भ्रमाचे आहे सर्व अवतारे का भगवंताचे आहेत नारायण हा लहानपणचा अवतार आहे कारण तो सर्वांचा आदी आहे राम हा तरुण पंचा अवतार आणि कृष्ण हा म्हातारपणचा अवतार समजावा भगवंताला जन्म मरण नाही तो तर सच्चिदानंद आहे मग त्याचा जन्म कशाला करायचा असे काही जण विचारतात एका घरामध्ये बाहेरच्या खोलीत ओरे दंगा मस्ती आणि आरडा ओरडा करीत होते आजोबा घरात आहेत हे त्यांना माहित नव्हते आपण घरामध्ये आहोत हे जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खाकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले दे ऐकल्या पोरे लगेच गप्प बसली त्याचप्रमाणे भगवंताला जन्म नसून सुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगामस्ती करणार नाही आणि तो बेता हो। मी तोवर साकारावर प्रेम करतो भगवंताला आकार घेणे प्राप्त आहे जे वेदांना शक्य झाले नाही जिथे वेदांनी नेति नेते केले ते परमात्मा स्वरूप संतांनी म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणले हा आनंद स्वरूप परमात्मा मिळविण्यासाठी आज आपल्याला सगुण उपासनेची अत्यंत जरुरी आहे माणसाला जे अत्यंत हितकारक असते ते शांत आणि आनंद स्वरूप असले पाहिजे सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते मिळत नाही म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावे पित्ता अभिमान उत्पन्न करते म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण आहे मीपणाची आणि अभिमानाची पुन्हा देणे हाच खरा यज्ञ होय निर्हेतू कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे हेच यज्ञाचे खरे साड होय ज्याने स्वतःला ओळखले त्याने भगवंताला ओळखले विकारांच्या अधीन न होण्यामध्ये मनुष्याचे खरे मनुष्य पण आहे भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी आणि तो खरा सद्व्यवसाय देवाचे नाम घ्यावे नीती धर्माचे आचरण करावे प्रेमाने वागावे आणि लोकांना मदत करावी यालाच परमार्थ म्हणतात आणि तो प्रत्येकाने मनापासून करावा प्रपंचात जशी आसक्ती असते तशीच रामचरणी ठेवणे हीच राम भक्ती राम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम